नमस्ते, जय महाराष्ट्र. मी jayashree wabale, माझ्या अंगणवाडी या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं सहर्ष स्वागत करत आहे. तर महाराष्ट्राच्या तमाम जनतेला मी आज आवाहन करू इच्छिते की मुख्यमंत्री लाडकी बहीण या योजनेमध्ये अगोदर लागणारी कागदपत्रे आणि आत्ता लागणारी कागदपत्रे यामध्ये खूप फरक पडलेला आहे. अगोदर त्यांनी खूप साऱ्या अटी शर्ती ठेवल्या होत्या आणि जेवढे काही कागदपत्र होते ते त्यांनी अनिवार्य केले होते. परंतु या योजनेचा सर्वात जास्त जास्तीत जास्त लाभार्थ्यांना, पात्र महिलांना याचा लाभ घेता यावा या दृष्टीने कागदपत्रांमध्ये थोडीशी बदल करण्यात आलेला आहे. आता परवाची जे उपमुख्यमंत्र्यांची जी बैठक झाली त्यामध्ये काही आदिवासी समाजाच्या, वंचित समाजाच्या ज्या महिला होत्या त्या महिलांकडे आधार कार्ड उपलब्ध नव्हतं. तर आधार कार्ड उपलब्ध नसेल तर त्यांनी कुपन, आपलं जे रेशन कार्ड आहे तेच ग्राह्य धरलं जाईल किंवा अंत्योदय आहे यासाठी जे कागदपत्र असतील ते असले तरी त्यांना फॉर्म भरता येऊ शकेल असं आवाहन केलेलं आहे. म्हणजे जास्तीत जास्त माता भगिनी या योजनेसाठी पात्र ठरतील. फक्त आणि फक्त कागदपत्रांच्या अपूर्ततेमुळं कोणी या योजनेपासून वंचित राहू नये यासाठी त्यांनी प्रयत्न केलेला आपल्याला दिसून येतो आणि निश्चितच या निर्णयाचं स्वागत केलं पाहिजे. तर सर्वप्रथम यासाठी जी कागदपत्रे लागतात आता नवीन बदलानुसार, तर त्यामध्ये आहे आधार कार्ड. आता त्यांनी सांगितलं आहे आधार कार्ड नसेल तरी खातं खोला, परंतु सगळ्यात महत्त्वाचा प्रॉब्लेम म्हणजे माता भगिनींनो की बँकेंना तशा सूचना प्राप्त झालेल्या नाही आहेत. कारण माता भगिनींना आपण बघतो की आज माता भगिनींना खाते खोलायचं असेल, त्यांचं बँकेमध्ये अकाउंट ओपन करायचं असेल तर त्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा बेस पॉईंट म्हणजे आधार कार्ड आहे. त्यामुळे आपलं आधार कार्ड तर असणे आवश्यकच आहे. त्यानंतर त्यांनी अधिवास प्रमाणपत्र म्हणजे आपलं डोमिसाईल, जे आपण महाराष्ट्राचा रहिवासी असल्याचा दाखला असे म्हणतो, तर तो पाहिजे आहे. परंतु तो जर उपलब्ध नसेल तरच तुमचं बर्थ सर्टिफिकेट म्हणजे जन्म प्रमाणपत्र पाहिजे आहे. आणि जन्म प्रमाणपत्र म्हणजे जन्माचा दाखला तोही अवेलेबल नसेल तर तुमचं लिव्हिंग सर्टिफिकेट TC म्हणजेच तुमचा शाळा सोडल्याचा दाखला हा पाहिजे. आता बऱ्याच ग्रामीण भागामध्ये असा इश्यू आहे की त्या महिला ह्या शाळेतच गेलेल्या नाही आहे, म्हणजे त्यांचं त्या काळामध्ये शाळेत नाव दाखल केले गेलेलं नाही आहे. त्यामुळे काय झालं की त्यांचा शाळा सोडल्याचा दाखला पण उपलब्ध होत नाही. म्हणजे आता रहिवाशी दाखला, जन्माचा दाखला किंवा शाळेचा दाखला हे तीनही डॉक्युमेंट जर तुमच्याकडे नसेल तरीही काळजी करू नका, तुम्हाला फॉर्म भरता येऊ शकतो. तर उपलब्ध नसेल तर 15 वर्षापूर्वीचं म्हणजे जुनं रेशन कार्ड कुठलं? तुमच्या आईवडिलांच्याकडचं, त्यामध्ये तर तुमचं नाव असेल ना, किंवा त्याला ऑब्लिक तुमचं लग्न होऊन आता जास्त दिवस झालेले असतील, ज्या जुन्या महिला आहे त्यांचे दाखले नाही आहेत ना, त्यांच्यासाठी हा प्रश्न आहे की 15 वर्षापूर्वीचं जर रेशन कार्ड तुमचं घरातलं असेल तरी चालतंय. आणि सगळ्यात महत्त्वाचा अलीकडील मुद्दा म्हणजे आता रेशन कार्डमध्ये तुमचं नाव नसलं तरी देखील तुम्ही फॉर्म भरू शकता, फक्त त्या रेशन कार्डमध्ये तुमच्या पतीचं नाव पाहिजे. किंवा हल्ली आता वोटिंग कार्ड, मतदान ओळखपत्र तर सर्वांकडेच आहे, तेही जर तुमच्याकडं रेशन कार्डमध्ये इश्यू असेल किंवा नाव नसेल तर मग मात्र तुमचं मतदान कार्ड असणं गरजेचं आहे. आणि शाळा सोडल्याचा दाखला जर मिळाला तर चांगलीच गोष्ट आहे, नाही मिळाला तर ह्या वरील कागदपत्रांद्वारे तुम्ही फॉर्म भरू शकता, काही प्रॉब्लेम नाही. आता प्रश्न आहे इन्कम सर्टिफिकेट म्हणजेच उत्पन्न प्रमाणपत्र. तर तुम्ही तुमच्याकडं जर रेशन कार्डचा इश्यूच असेल, एखाद्याचं रेशन कार्डच अवेलेबलच नसेल, कधीच नसेल, म्हणजे लग्नाच्या आधीचंही नाही मिळत, लग्नानंतरचंही नाही मिळत, मिस्टरांचं पण नाव नाही आहे, कुपनच नाही आहे, कुपनच हरवलं आहे, किंवा एकत्रित कुटुंब आहे, त्या कुटुंबामध्ये 3पेक्षा जास्त महिला आहे, विवाहित आणि अविवाहित, मग तुम्ही त्यासाठी पात्र ठरत नाही आहात. तर मग असं जर इश्यू असेल आणि तुम्हाला जर रेशन कार्ड पुरावा द्यायचाच नसेल किंवा तुमच्याकडे उपलब्धच नसेल तर मात्र तुमच्याकडं तुमचं जे उत्पन्न प्रमाणपत्र आहे म्हणजे तलाट्याचा वार्षिक उत्पन्नाचा दाखला घेऊन तो तहसीलला द्यायचा आणि तहसीलदारचा इन्कम सर्टिफिकेट म्हणजे उत्पन्नाचा दाखला तुमच्याकडे असेल तरी पण ते चालते. तर मग अशा प्रकारे मग मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा फॉर्म पण भेटतोय. हा फॉर्म पण माझ्याकडे आहे, तुम्ही बघितलं असेल की अनेक ठिकाणी तो उपलब्ध आहे. त्या फॉर्ममध्ये तुम्हाला जे अर्जदाराचं हमीपत्र आहे ते व्यवस्थित भरून द्यायचं आहे, त्याच्यावर सही अंगठा तुमचा काय असेल ते करायचं आहे. आणि त्यानंतर शेवटी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमच्या बँकेचं पासबुक, तुमच्या बँकेचं पासबुक, त्याला पासबुकची झेरॉक्स जोडून द्या, जेणेकरून तुमच्या खात्यावर ते पैसे वर्ग केले जातील. त्यानंतर तुमचा एक छोटासा पासपोर्ट साईज फोटो त्या फॉर्मला लावून द्यायचा आहे बघा. आणि शेवटचा मुद्दा आहे की जर परराज्यातील महिला आपल्या राज्यात लग्न करून आले असेल तर तिला कुठलाही पुरावा नसेल तिच्याकडं, तर मात्र तिच्या पतीचा रेशन कार्ड किंवा मतदान कार्ड, जन्माचा दाखला किंवा शाळा सोडल्याचा दाखला या चारपैकी कुठलाही एक पुरावा ग्राह्य धरला जाणार आहे. त्यामुळे फार अशा जाचक अटी या अर्ज भरण्यासाठी नाही आहेत. त्यामुळे तुम्ही एवढे कागदपत्र असले तरी तुम्ही फॉर्म भरू शकता. पुन्हा एकदा रिपीट करते फास्टमध्ये. आधार कार्ड, शाळा सोडल्याचा दाखला अथवा मतदान कार्ड अथवा रेशन कार्ड अथवा जन्माचं प्रमाणपत्र याच्यापैकी एक किंवा मग उत्पन्नाचा दाखला किंवा रेशन कार्ड यापैकी एक, अर्जदाराचं हमीपत्र, बँकेचं पासबुक आणि फोटो, बस एवढीच कागदपत्र लागणार आहेत. आणि जास्तीत जास्त संख्येने तुम्ही या लाडकी बहीण योजनेचा उपभोग घ्या. लाडक्या बहिणींनी याचा विचार करा आणि फॉर्म भरा. तर अशा प्रकारे कागदपत्र मी तुम्हाला सांगितले आहे. कोणाला काही शंका असेल तर प्लीज मला कमेंट करा. आणि तुम्ही या माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझी तुम्हाला सर्वांना विनंती असेल की जर माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि प्लीज माझा चॅनल सबस्क्राईब करा. माझी तुम्हा सर्वांना विनंती. धन्यवाद.